सो हाय हॅलो मित्रांनो, मी आज कोकणातला माझा दुसरा दिवस आहे आणि आज मी अंजनवेल, गुहागर तालुक्यातील अंजनवेल या गावी आलेलो. 2-3 गाव आता फिरलो आहे आणि अंजनवेल या गावी आलेलो आहे. तर तिथे एक Light House आहे, तर त्या लाईट हाऊसवर आम्ही आलेलो आता. आणि इथे अंजनवेल या ठिकाणी एक एनरॉन प्रकल्प देखील आहे. तो मी बंद होता त्यामुळे आपल्याला बघायला भेटला नाही, बट एनरॉन प्रकल्पाबद्दल थोडीफार माहिती देऊ इच्छितो. तो एनरॉन प्रकल्प जो होता तो शरदचंद्रजी पवार साहेब आणि गोपीनाथजी मुंडे साहेब यांच्या कारकिर्दीमध्ये एनरॉन प्रकल्प हा कोकणातला पहिला प्रकल्प बनलेला होता. आणि शंकराचं मंदिर आहे अंजनवेल या ठिकाणी, आपण बघू शकता. आम्ही चाललो आहे अंजनवेल या ठिकाणच्या Light House इथे, जिथून पूर्ण समुद्र किनारा आम्ही बघणार आहोत. Light House, कोकणातला Light House अंजनवेल या ठिकाणचं. आता आम्ही आतमध्ये एंट्री मारतोय. आता आम्ही अंजनवेल या ठिकाणच्या लाईट हाऊसमध्ये प्रवेश करतोय. इथे तिकीट्स आहेत, तर तुम्ही हा Light House बघू शकता. तिकीट्स आहेत, तर तिकीटचा हा फेअर आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आता हा नियम आहे. सो आता आपण लाईट हाऊसमध्ये एंट्री करतोय.
आता बोलावं नाही करता येत.
लाईट हाऊसवर चालली आहे, कसरत करते लाईट. आणि आपण बघू शकता हा Light House आणि हा सुंदर असा नजारा बघू शकता, विहंगम असा नजारा. या समुद्राचं रौद्र रूप तुम्ही बघू शकता इथे, किती मोठा असा महाकाय समुद्र आणि त्याचं हे रौद्र रूप, सुंदर असा नजारा आहे. कोकण ह्यासाठीच बोलतात की निसर्गरम्य कोकण आहे. येवा कोकण आपलोच असा.
इकडचे जे स्थानिक आहेत, आमचे रिलेटिव्ह आहेत, ते आता आपल्याला माहिती देतील. ती माहिती आहे का बस? सर बोला.
हे आता हा गोपालगड आहे.
हां.
हा किल्ला म्हणजे बत्ती आपण बोलतो.
बरोबर.
ती बत्ती आहे ना, तर हा इथला हा कडा आहे आणि हा कड्याच्या इकडून तिथून खालतो तो हा किल्ला म्हणजे बत्तीगड म्हणजे तिथे आहे.
बरोबर.
मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे.
अच्छा.
हा, त्याच्या बाजूला म्हणजे हा कडा म्हणजे याचा झालाय, म्हणजे किल्ला झालाय.
ओके.
आणि ही Light House, Light House म्हणजे ही लोकांना म्हणजे ते म्हणजे कड्यावरती न जाता त्याच्यावरती मार्गदर्शन करतात.
अच्छा, म्हणजे जेवण बोटीला वगैरे ते लोक हे करतात, Light House इथे आहे म्हणून.
Light House. आणि ही बत्ती यांना म्हणजे पार्किंग म्हणजे बोटींना म्हणजे कुठं जागा नको लागावं म्हणून ही कनेक्शन देते.
अच्छा. अच्छा. अच्छा अच्छा, हे पूर्ण कनेक्ट होतं.
फिरते.
ओके ओके. आणि इकडे आपला एनरॉनचा पण प्रकल्प आहे, बरोबर?
एनरॉनचा प्रकल्प त्या साईडला आहे.
अच्छा, याच्या मागच्या साईडला.
त्याच्या मागच्या साईड.
ओके. सो अशी ही माहिती आहे या लाईट हाऊसबद्दल.